नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, मी आज तुमच्यासोबत कुरमुऱ्यांचा नाही तर गव्हाचं जे लाह्या असतात त्यांचा चिवडा मी शेअर करणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून छान छान अशा रेसिपी तुमच्यापर्यंत येत जातील. तर तुम्ही बघू शकता हे गव्हाच्या लाह्या ज्या आहेत ते मी रेडीमेड आणलेले आहे. तर आमच्या म्हणजे माझं सासर जे आहे नंदुरबारला खानदेश साईडचं, तर तिकडे हे गव्हाचे लाह्या मिळतात, त्याला गहुले असे म्हणतात. तर मी ते आणलेले आहे. तर चिवडा मी बनवण्यासाठी मी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे एक वाटी, डाळ्या घेतलेल्या आहे एक वाटी, एक वाटी कढीपत्ता आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये चिवडा मसाला टेस्टसाठी मी घालणार आहे. तर हा जो चिवडा आहे खूप पौष्टिक लागतो आणि ह्या लाह्या ज्या आहे ना त्या तिकडच्या साईडला मिळतात. तर तुम्हाला लाह्या कशा बनवायच्या घरच्या घरी त्याचा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याचाही व्हिडिओ तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. गव्हापासून लाह्या कशा बनवायच्या आणि त्याचा चिवडा कसा बनवायचा हे मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला म्हणजे असं हे मार्केटमध्ये गहू जे आहे त्याच्या लाह्या मिळतात, पण तुम्ही जर तुमच्या जवळपासच्या दुकानामध्ये विचारून बघितलं तर तुम्हाला नक्की मिळेल. तर तुम्ही विचारून बघा आणि रेडीमेड अशा लाह्या आणून नंतर त्याचा चिवडा घरी बनवा. पण नाही मिळाला तर तुम्हाला लाह्या कशा बनवायच्या ते मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मी तुम्हाला नक्की तोही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. तर सर्वात आधी मी काय केलेलं आहे, परातीमध्ये तो सगळे 1 किलोच्या माप म्हणजे 1 किलोच्या प्रमाणात तो या लाह्या आहे गव्हाच्या, तर त्याच्यात टाकण्यासाठी मी आता एक वाटी ज्या डाळ्या आहेत त्या तेलात घातलेल्या आहे. मस्त तळून घ्यायच्या खमंग, त्या डायरेक्ट टाकायच्या नाही कारण त्यांचा कच्चा फ्लेवर असतो, त्यामुळे थोडं तळून घेतला का त्याचा फ्लेवर छान येतो, त्यामुळे त्या तळून घ्यायच्या आहे थोड्याशा. तुम्ही बघू शकता मी सर्व थोड्याशा नॉर्मल ब्राऊन कलर व्यवस्थित त्या डाळ्या तळून घ्यायच्या. त्यानंतर त्याच तेलामध्ये आपण शेंगदाणे जे आहे भाजून घेतलेले, त्याचे साल जे असतं ते काढून घेतलेले आहे, ते शेंगदाणे मी तळून घेणार आहे. भाजून घेतले तर त्याची टेस्ट खूप छान लागते, डायरेक्ट घातलं तेवढी खास नाही लागत, पण भाजून जर घेतले त्याची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा असं. त्यानंतर कढीपत्ता जो आहे शेंगदाणे तळून झाल्यावर कढीपत्ता एक वाटी होता तो मी घेतलेला आहे. कढीपत्ता आहे ना सर्वात आधी स्वच्छ धुवून आणि सुकवायचा आहे, तो डायरेक्ट धुवून लगेच वापरायचा नाही, त्यामुळे तो पूर्ण म्हणजे सुकून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये ज्यावेळेस चिवडा करा त्याच्या 2 तास आधी तो कढीपत्ता धुवून ठेवायचा आहे, म्हणजे तो एकदम असा सुकून जाईल आणि जेणेकरून तो तेलामध्ये एकदम असा खरम एकदम कडक कडक तळला जाईल, त्यामुळे कढीपत्ता जो आहे धुवून सुकून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता जो आहे तळून घेतलेला आहे. आता मी काय करणार आहे, फोडणी घ्यायची आहे आपल्या लसणाची, मी तिखट मीठ वगैरे घालायचं आहे. त्यासाठी जे तेल होतं मी तळायला घेतलेलं ते कमी केलेलं आहे, कारण एवढं तेल आपल्याला फोडणीला लागणार आहे, त्यामुळे मी कढईतून सर्व तेल काढून घेतलं, त्यातून आता थोडंच तेल त्यात परत घातलेलं आहे फोडणीसाठी. आता लसणाची जी पेस्ट बनवलेली आहे ती मी नेहमीच यूज करणार आहे, कारण मला दुसरा पण चिवडा बनवायचा आहे, त्याच्यासाठी मी ही यूज करणार आहे. तर तुम्ही काय करा, कमीत कमी 2 ते 3 जे मोठ्या कांड्या असतात लसणाच्या तेवढ्या कांड्या सोलून त्याचा पेस्ट करून घेऊ शकता. तुम्ही ठेचून घेतला तरी चालेल, तो तेलात परतून घ्यायचा, जेणेकरून त्याचा कच्चापणा जो आहे तो निघून जाण्यासाठी आपल्याला लसूण तेलात परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी निम्मी पेस्ट घेतलेली आहे, ती परतवली आहे तेलामध्ये. तर मी कुरमुऱ्यांचाही चिवडा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल त्या व्हिडिओची, कुरमुऱ्याचा चिवडा घरच्या घरी कसा बनवायचा, तर त्यासाठी मी ती पेस्ट ठेवलेली आहे. त्यानंतर मी थोडीशी एक चम्मच त्याच्यामध्ये हळद घातलेली आहे त्या फोडणीमध्ये. थोडंसं तुम्हाला लालसर दिसत असेल ते व्हिडिओ क्वालिटीमुळे, पण हळद घातलेली आहे एक चम्मच. त्यानंतर चिवडा मसाला पण मी निम्माच घातला आहे, कारण निम्मा जो आहे तो मला कुरमुऱ्यांच्या चिवड्याला यूज करायचा आहे, त्यामुळे तो पण मी निम्मा घातलेला आहे. त्यानंतर थोडंसं एक चम्मच लाल तिखट घातलेला आहे. मिरची तिखट आहे म्हणून मी एकच चम्मच घातली, तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त घातलं तरी चालेल. त्यानंतर ही फोडणी जी आहे व्यवस्थित परतून घ्यायची, लसूण मिरची वगैरे, आणि ते सर्व जे आहे ते आपल्याला हे कुरमुऱ्या लाह्यांवर टाकून घ्यायचं आहे फोडणी. आणि मस्त गरम असेल ती, त्याच्यामुळे पहिल्यांदा चमच्यानेच हलवायचं आणि थोडं गार झालं का मग सर्व हाताने व्यवस्थित मिक्स करायचं, जेणेकरून व्यवस्थित ते मिक्स होतं आणि सर्वीकडे ते फोडणी लागते. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी जी फोडणी आहे ती आपल्या सर्व कुरमुऱ्यांना लागलेली आहे. तर आपला गव्हाचा असा पौष्टिक असा चिवडा तयार आहे. आता गहू जे आहे ते मी रेडीमेड आणले, त्याच्यामध्ये मीठ ऑलरेडी होतं, त्यामुळे मी नंतर फक्त थोडंसंच मीठ घातलेलं आहे, जास्त मिठाची त्याला काही गरज नाही पडली. पण मग तुम्ही जर घरच्या घरी बनवलं तर तुम्हाला तेही सांगेल का कशा पद्धतीने करायचं. त्यानंतर सर्व मीठ टाकून मिक्स केलेलं आहे. तर आपला चिवडा इथे तयार आहे. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.